कोणत्या प्राण्याच्या जिभेमध्ये विष आढळते? मांजर, डुक्कर, अस्वल, कुत्रा. कुत्रा. विवेकानंद स्मारक कोठे आहे? एक सांची, दोन कन्याकुमारी, तीन नवी दिल्ली, डी फतेहपूर सिक्री. उत्तर आहे कन्याकुमारी. प्रश्न तीन, कोणत्या देशातील लोक एसीचा जास्त वापर करतात? A America, B Japan, C Bharat, D Pakistan. उत्तर आहे अमेरिका. प्रश्न क्रमांक चार, गांडूळ कशाच्या मदतीने श्वास घेतो? ए नाक, बी त्वचा, सी फुफ्फुस, डी केस. आणि उत्तर आहे फुफ्फुस. प्रश्न क्रमांक पाच, भारतात किती रेल्वे स्टेशन आहेत? ए सात हजार पाचशे, बी आठ हजार पाचशे, सी आठ हजार दोनशे पंचेचाळीस, डी सात हजार तीनशे एकोणपन्नास. आणि उत्तर आहे डी सात हजार तीनशे एकोणपन्नास. प्रश्न क्रमांक सहा, ताजमहाल कोणत्या दगडापासून बनवलेला आहे? ए संगमरवर, दोन लाल दगड, तीन चुना आणि डी वाळू. आणि उत्तर आहे संगमरवर. प्रश्न क्रमांक सात, कोणता असा कोणता जीव आहे ज्याच्या त्वचेपासून चाळीस प्रकारची औषधे तयार केली जातात? ए साप, बी उंदीर, सी झुरळ आणि डी विंचू. आणि उत्तर आहे डी विंचू. प्रश्न क्रमांक आठ, शरीरासाठी सर्वात चांगली हिरवी पालेभाजी कोणती आहे? ए मेथी, बी पालक, सी शेपू, डी कांदेपात.
आणि उत्तर आहे बी पालक. प्रश्न क्रमांक नऊ, राष्ट्रीय मतदान दिवस कधी साजरा केला जातो? ए चोवीस मार्च, बी पंचवीस फेब्रुवारी, सी चोवीस जानेवारी, डी पंचवीस जानेवारी. आणि उत्तर आहे डी पंचवीस जानेवारी. प्रश्न क्रमांक दहा, भारतात कोणत्या राज्यात दूध सर्वात जास्त वापरले जाते? ए उत्तर प्रदेश, बी तामिळनाडू, सी केरळ आणि डी गोवा. आणि उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक अकरा, कोणती भाजी खाल्ल्याने कॅन्सर रोग बरा होतो? ए कोबी, बी भेंडी, सी गाजर, डी पालक. आणि उत्तर आहे गाजर. प्रश्न क्रमांक बारा, कोणता देश जास्त सौर ऊर्जेचा वापर करतो? ए चीन, बी अमेरिका, सी जपान आणि डी भारत. आणि उत्तर आहे चीन. प्रश्न क्रमांक तेरा, हिरवे वाटाणे खाल्ल्यास कोणता रोग बरा होतो? ए मूळव्याध, बी दमा, सी पित्त आणि डी हृदय आजार. आणि उत्तर आहे हृदय आजार. प्रश्न क्रमांक चौदा, कावळा किती वर्ष जगू शकतो? ए पाच वर्ष, बी आठ वर्ष, सी तीन वर्ष, डी दहा वर्ष. आणि उत्तर आहे आठ वर्ष. प्रश्न क्रमांक पंधरा, गुलाबाच्या पाकळ्या खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? A heart attack, B cancer, C रोगप्रतिकारक शक्ती, डी मुतखडा. आणि उत्तर आहे सी रोगप्रतिकारक शक्ती. प्रश्न क्रमांक सोळा, कोणत्या देशात जास्त जुळी मुलं जन्माला येतात? A Nigeria, B Brazil, C Bharat आणि डी चीन. आणि उत्तर आहे नायजेरिया. प्रश्न क्रमांक सतरा, कोणत्या झाडाचा रस पिल्याने तोंडाचा खराब वास निघून जातो? ए कडुलिंब, बी पुदिना, सी तुळस आणि डी लिंबू. आणि उत्तर आहे तुळस. प्रश्न क्रमांक अठरा, शेतकऱ्याचा मित्र कोणाला म्हटले जाते? ए कासव, बी साप, सी मुंगी आणि डी गांडूळ. आणि उत्तर आहे गांडूळ. प्रश्न क्रमांक एकोणीस, कोणत्या झाडाचे आकार माणसासारखे असते? ए पिंपळ, बी मेंढरेक, सी चंदन आणि डी वड. आणि उत्तर आहे बी मेंढरेक. प्रश्न क्रमांक वीस, कोणत्या फळाला बुद्धिमान फळ म्हणतात? ए केळी, बी डाळिंब, सी लिची आणि डी पपई. आणि उत्तर आहे केळी. एकवीसवा प्रश्न, लाल किल्ला बांधायला किती वर्षे लागली होती? ए दहा वर्षे, बी पंधरा वर्ष, सी बारा वर्ष, डी चौदा वर्ष. आणि उत्तर आहे, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.